नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
हां, दिनांक 25 तारखेला पैशाचा पाऊस पडतो असं पद्धतीनं जवळजवळ 21पासून ते आतापर्यंत त्यांनी पैशाचा पाऊस पडतो म्हणून वेळोवेळी पोलादपूरचे एक महाराज आहेत, त्या महाराजांनी जवळजवळ 36 एक लाख रुपये घेतले होते आणि ते 36 एक लाख रुपये घेऊन तुला कोट्यवधी रुपये मिळवून देतो, पैशाचा पाऊस पाडून देतो असे समजून वेगवेगळ्या पूजा करण्यासाठी त्याला त्या ठिकाणी त्यांनी लावलेल्या आहे. त्या पूजेतून तुला कोट्यवधी रुपये मिळवून देतो असे सांगून त्यावेळी 36 लाख रुपये आतापर्यंत घेतले. परत फिर्यादीच्या लक्षात आल्यानंतर बाबा ही फसवणूक झाली, त्यानंतर त्यांनी येऊन पोलीस स्टेशनला काल फिर्याद दिलेली आहे. यातील आरोपी याला पोलादपूर येथून ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. त्याला 5 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आली.
वारंवार अशी प्रकरणं आजूबाजूला घडत आहेत, त्याबद्दल नागरिकांना काय सांगता?
जर असं आपल्याला कुणी फसवलं असेल तर त्यांनी सातारा शहर पोलीस स्टेशनशी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्याला पुढील तपासाकरता यामध्ये आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा करण्याकरता मदत होईल. आणि अशी कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी तात्काळ सातारा शहर पोलीस स्टेशनशी संपर्क करण्यास विनंती आहे.